आज दिनांक चार जून दोन हजार चोवीस रोजी शासकीय तंत्रनिकेतन हिंगोली येथे सकाळी ठीक आठ वाजता हिंगोली लोकसभा मतदारसंघातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार नागेश बापूराव पाटील आष्टीकर हे एक लाख आठ हजार सहाशे दोन मतांनी विजयी झाल्याचे जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी घोषित करत त्यांना विजयाचे प्रमाणपत्र प्रदान केले. नोटाला तीन हजार एकशे तेवीस मतदारांनी पसंती दिली. दुसऱ्या क्रमांकावर बाबूराव कदम कोहळीकर तर तिसऱ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार डॉक्टर बी डी चव्हाण होते. यावेळी मतमोजणी निरीक्षक M S Archana, M P Maroti, अपर जिल्हा अधिकारी खुशालसिंह परदेशी, उपजिल्हा निवडणूक अधिकारी रामेश्वर रोडगे, पोलीस अधीक्षक जी श्रीधर, अपर पोलीस अधीक्षक अर्चना पाटील, उपविभागीय अधिकारी मेघना कावली, सहाय्यक निवडणूक अधिकारी क्रांती टोंबे, डॉक्टर सखाराम मुळे, डॉक्टर सचिन खल्लाळ, अविनाश कांबळे, उपजिल्हा अधिकारी समाधान घुटुकडे, उपजिल्हा अधिकारी गणेश महाडिक यांच्यासह सर्व निवडणूक यंत्रणेचे अधिकारी उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
उमेदवारनिहाय पडलेल्या मतांची संख्या मी अंतिमरित्या घोषित करीत आहे. त्या ती खालीलप्रमाणे आहे. श्री आष्टीकर पाटील नागेश बापूराव चार लाख ब्याण्णव हजार पाचशे पस्तीस, गजानन धोंडबा दाळ सात हजार चारशे पासष्ट, बाबूराव कदम कोहळीकर तीन लाख त्र्याऐंशी हजार नऊशे तेहतीस, विजय रामजी गाबने चौदा हजार सहाशे चौवेचाळीस, अनिल देवराव मोहिते तीन हजार तीनशे चौऱ्याहत्तर, ॲडव्होकेट अल्ताफ अहमद दोन हजार नऊशे पन्नास, डॉक्टर बी डी चव्हाण एक लाख एकसष्ट हजार आठशे चौदा, देवसरकर वर्षा शिवाजीराव चार हजार नव्याण्णव, देशा श्याम बंजारा दोन हजार त्रेसष्ट, प्रकाश मसराम रणवीर दोन हजार एकशे दोन, रवी रामदास जाधव सवनेकर एक हजार सहाशे दोन, सुनील दशरथ इंगोले एक हजार सत्तावीस, हेमंत राधाकिशन कनाके अठराशे. त्रिशला मिलिंद कांबळे दोन हजार एकशे पन्नास. अशोक पांडुरंग राठोड दोन हजार नऊशे सहा. आनंद राजाराम धुळे नऊ हजार आठशे सतरा. अंबादास सुकाजी गाडे चौदा हजार सातशे बेचाळीस. अब्दुल कादिर मस्तान सय्यद गोरेगावकर तीन हजार सातशे तेरा. दत्ता श्रीकृष्ण सूर्यवंशी सात हजार दोनशे एकोणचाळीस. देवजी गंगाराम आसोले एक हजार चारशे त्र्याऐंशी. बाबूराव आनंदराव कदम चार हजार चारशे ब्याऐंशी. भवर गोविंदराव फुलाजी दोन हजार एकशे शेहेचाळीस. महेश कैलास नप्ते दोन हजार दोनशे नव्याण्णव. ॲडव्होकेट रवी शिंदे दोन हजार सातशे एक. रामप्रसाद नारायण बांगर चार हजार पाचशे पंचवीस.
हा विजय माझा नसून हा सर्वसामान्य माणसाचा विजय आहे, महाविकास आघाडीचा विजय आहे. या महाराष्ट्रामध्ये संवेदनशील, अतिशय संवेदनशील आणि आमचे कुटुंब प्रमुख उद्धव साहेब आणि माननीय शरदचंद्रजी पवार साहेब, काँग्रेसचे नेते, सर्व मंडळीचा हा विजय आहे असं मी मानतो.